हॅलो हॅलो हां थांब.
हॅलो. बोला ताई.
हां, माझा अनुभव सांगायचा होता ताई.
सांगा ना, कुठून बोलताय?
गेल्या गेल्या महिन्यात मी सांगितलेला बघा, ते मुलीची डिलिव्हरी झाली, तिला बदली पुण्याला टाकलेलं.
हो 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 हो.
आठवण आहे आठवण आहे तिची ना, आता ट्रान्सफर झाली मुंबईला.
अरे वा, काय सेवा केली तुम्ही?
कारण ना ऐका ना, मी भगतताईला फोन केला, तुम्ही नंबर दिलेला बघ मला.
हा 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 हा.
तर भगतताई मला बोलली झालं तुझं काम, एवढा शब्द दिला तुम्ही. आणि मला बोलले की तू फक्त थोडं कष्ट म्हण, तुझ्याजवळ एकावन्न वेळा होणार नाही बोलली.
ओ.
मी घाबरलेली होती ना, खूप टेन्शनमध्ये होती, कारण त्या तिकडून तिला रिलीजच भेटत नव्हती पुण्यावरून.
अरे अरे.
आणि इकडे तिचं काम इंटरव्ह्यू फिक्स झालेली.
अरे बापरे! हा.
आणि ती पण स्वामीचं करते, मी पण करते खूप वर्षापासून, पाच वर्षापासून. पण
अच्छा अच्छा. हा.
मी तिने दोरकष्टक एकावन्न वेळा म्हटलं, जशी मला जमेल तशी केली मी.
हं.
मग तिकडे त्या मॅनेजरने तिला ना दिली रिलीज, कशी तसंच लवकर देत नाही. मग इकडे तिला भेटलं, त्याच आधीच्याच कामावर त्याच ह्याच्यावर त्याला भेटलं.
अरे वा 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 वा, किती छान हो ताई.
किती सुंदर अनुभव आला. आणि तुम्ही म्हणतात ना मॅडम, ते खरंच आहे. एक अनुभव सांगितला तर दुसरा येतो.
<chuckles> किती छान.
मला विश्वासच बसत नव्हता.
<laughs>
मी दोन वर्षापासून स्वामी तू कुठं आहे, काय आमचं खेळ खेळतो म्हणायचं. दोन
आई गं. <chuckles>
एवढे पण तेच बघत ताईच्या एक शब्द मला बोलली, झालं का फोन कर मला, असं बोलली.
अय्या.
हो, एवढंच बोलली ती. आणि मग मी त्यांना पण फोन केला भगत ताईंना, तर ती बोलली तुम्हाला शेअर करा.
तुम्ही गोव्याकडच्या आहेत का?
हां, हो, मी आम्ही गोव्याची आहे, मडगावचीच आहे मी.
तुम्ही गोव्या साईडच्या आहेत का? हा हा, ते भाषेवरनं वाटतंय.
हो हो.
हा हा हा.
तर माझे इकडे आम्ही अंबरनाथला राहतो.
अच्छा अच्छा अच्छा. हा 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 हा. खूप छान, खूप छान ताई.
आणि मग ना मी एक दिवस एवढी टेन्शन, ते केंजळे दादांना पण फोन केलेला, तर मला बोलला पोरीचं काम आहे ना, तर तिला सांग ना बोलला.
हा. हा, फोन करायला.
तर तिने फोन केला, पोरी कशा असतात ना, तर तो थोडा रागवला तिच्यावर <laughs> आणि ती घाबरली आणि म्हणली मम्मी मी नाही करणार, ते माझ्यावर रागवली.
रागावले का?
म्हणजे जाऊ दे ग, परत कर एक.
स्वामीच आहेत.
मग त्याने परत केला काय, हॅलो, तर परत केला तर तो म्हणला तू एवढ्या लहान पोरीला नोकरी सोडून दे बोलला.
स्वामीच आपल्याशी बोलतात. हा हा हा.
तिला ते ते खटकल्यासारखं झाला ना.
<chuckles>
नाही बा दादा, नाही काका, आमचं थोडंसं माहेरचं थोडंसं प्रॉब्लेम हे आहे आणि सासरची लोक जा म्हण, आणि एवढी शिकलेली आहे ना ताई, नोकरी चांगला पगार, आम्ही किती कष्टाने पोरांना शिकवलं आहे, किती असून ना आपल्या पायावर नोकरी पाहिजे आपल्या, कारण आम्ही त्रास काढले ते पोरांना नको व्हायला, एवढीच आमची देवाला हे आहे.
बरोबर बरोबर. बरोबर. आता बाळ केवढं आहे हे तर आहेच. अगदी बरोबर. आपली इच्छा असते. खरंय, खरं.
मी थोडं काटकसरीने ते आताची मुलांना ख हे आहे ना थोडं असं एन्जॉय घरात व्यवस्थित दोघी असले काम केलं तर हातबोट लावतात.
बरोबर. सुख आपल्याला पाहिजे. बरोबर, बरोबर.
आणि त्याचे सासरे पण बोलले नोकरी असली तर कुठेही मान भेटतो, हे तसं त्यांचं होतं, चांगलं होतं, पण एक कोणाजवळ आपण उभं राहून बोलू शकतो ते त्यांचं बरं आहे, आपण काही म्हणू शकत नाही.
अगदी बरोबर आहे. बरं. अगदी.
मग ती पुण्याला गेली ना, त्याला सारखं ना मला असं भर वाटलं की बाबा हे पण काम नाही ते आता हिचं काय होईल.
<coughs> बरोबर.
पण ना भगत ताईला मी एवढ्या टेन्शनमध्ये तुम्ही नंबर दिल्यानंतर पटापट फोन केला, ती बोलली आत्ता आता सुनीता ताईंना फोन करा तुम्ही, चांगली आहे हं, मस्त आहे ती भगत.
आई गं. <laughs> हो, सगळे दादा पण छान आहेत, सगळ्या ताई छान आहेत.
हो ताई दादा पण छान आहे, पण त्याला काय वाटलं ही लहान पोरगी आहे ना, पोरीला त्रास देऊन तू नोकरी का करते असं त्यांचं म्हणणं झालं.
बरोबर आहे त्यांचं पण.
मग त्यांनी तशी परिस्थिती सांगितली, हे आमचं हे सांगितलं ना तर दादा मला थोडं आई बाप्पाला बघावं लागतं असं म्हणून.
हां, हां, हां.
तर तो पण ते पण बोलले होईल म्हणून, पण भगत ताईच्या एकाच वाक्यानं
हं. हां, हां.
मला हे झालं.
बरोबर.
आणि खरंच स्वामी आहे. आणि तुमचा तुम्ही बोलतात ना की अनुभव सांगे, आणि मी म्हटलं झालं तर मी अनुभव सांगेल म्हटलं स्वामी म्हटलं, पण तुमचा तो शब्द मला खरा वाटला अनुभव.
हं. <laughs> हं.
आणि
नाही ताई, अगदी खरं आहे.
हो लास्ट त्यांना म्हणजे स्टेजवर ना असं स्वामींनी घट्ट पकडून ओढलं तिला, एवढं खूप आनंद झाला.
म्हणजे हो ना.
आणि मग मी भगत ताईंना विचारलं, माझ्या आणखी एक मुलगी आहे तिच्या लग्नाचं आधी हा शेअर कर मग तुला मी परत सांगते.
बरोबर, बरोबर आहे.
हा
आणि बाळ केवढं आहे तिचं?
आता तो पंधरा महिन्याचा आहे, तरी ती सासूजवळ ठेवायची ना.
हं.
आणि पुण्याला जाताना तिला सामकं रडायला यायचं सारखं गाडीत बसताना, तीन दिवस तिकडे थांबायला पडायचं ना तिला हॉस्टेलमध्ये.
आई गं, आई गं.
आणि तरी त्या बाया म्हणायच्या तिला मग तू पोरीला सोडून. आणि कोणी कोणी तिला एक अशीच ना नाशिकवरून एक बाई आली, तिला बघ स्वामीने कोण पाठवलं तिला शांत करायला, बघ म्हणाली तू नोकरी नाही सोडायची, बाळ मोठा होईलच कधी पण म्हणून असं असं करून दोन बाया तिला पंधरा पंधरा दिवसात तिकडे त्या हॉस्टेलमध्ये भेटल्या, तेव्हा तिला थोडं समाधान व्हायचं.
बरोबर. आई गं.
ज्या दिवशी सोमवारी जाते ना तिचा पायच जड व्हायचा. मग मी तिला ओरडून जायची, ओरडायची चल जा जाऊ दे तीन दिवस काढेल ती कशी तरी करून.
खरं आहे, खरं.
पण मग तिने ना ते एक मॅनेजरने खूप हेल्प केली त्याला, ते बाळ पट करून तिचं काम केलं आणि जॉईन पण झाली ती, चार दिवस झाले.
बरोबर, बरोबर. आई. अरे वाह! मग आता मुंबईला जाते का?
खूप सुंदर अनुभव आला मला ताई खूप. आणि स्वामीचे आणि त्या भगत ताईचे मी खूप आभार मानते खरंच.
<chuckles> खरंय, खरंय, खरंय.
आणि तुमचे पण, तुम्ही नंबर दिला मला पटकन.
हो. <chuckles> नाही मी काही नाही हो ताई.
म्हणजे मला वाटतं त्यांच्या तोंडातच स्वामीचं वचन आहे का?
हो ताई, असंच असतं.
हां.
त्यांच्या मुखातनं बोलणं ना, जणू काही स्वामीच बोलतात.
हां.
ते स्वामींचे शब्द त्यांच्या मुखातून निघतात आणि ह्या दादांना किंवा ताईंना नंतर काही आठवत नाही ताई.
हं. हां. हां.
त्यांना काही आठवत नाही की यांना मी काय बोललो होतो. म्हणजे विचार करा त्या क्षणी त्यांना ती अशी अ, वाचा सिद्धीच झालेली आहे.
हं. हं. हो.
हं.
हो, तिने मला सांगितलं, झालं ते, झालं तुझं काम बोलली हां.
हं. बघा.
आणि मग मी तिला आणि फोन पण केला ना, अशी ते हे नाही करता पटकी करून उचलतात.
हो, कधी आता हे बघा त्या पण नोकरीवाल्या आहेत, म्हणजे आता रिटायर झाल्या त्या.
हो. तरी मी मी म्हटलं तुम्ही शाळेत जातात ना म्हणून आधी मी तिला मेसेज टाकला, तिने स्वतःवरून मला कॉल केलं, बॅक कॉल केलं.
हं, आता रिटायर झाल्या आहेत त्या.
आणि ती एवढी खुश झाली, एवढी खुश झाल्या त्या, एवढ्या खुश झाल्या माझी पोरगी, त्या एवढ्या खुश.
खूप प्रेमळ आहेत त्या ताई, खूप प्रेमळ आहेत त्या ताई.
हो, किती बाबा खरं खूप प्रेमळ आहे. दादा पण चांगले आहे हो, पण त्याला असं वाटलं मुलीने बोलायचं ना, तू का बोलते तरी
नाही बरोबर आहे त्यांचं. ज्याला प्रॉब्लेम त्यानेच फोन केला पाहिजे.
ना तरी केला तिने हिंमत. एक वेळा ते बोलले ना तेव्हा त्याचे रागवले ते, मग ती घाबरली,
मग ते स्वामी स्वामीच ताई ते.
ती घाबरली.
उलट चांगली अ, फोन उचलला गेला हेच तिच्यासाठी भाग्याची गोष्ट.
हं. आणि दादा बोलले त्याला पण हे असं वाटलं ते बाळाचं एवढं लहान बाळ, तुला नोकरी जास्त की ते बाळ जास्त असं म्हणून त्याने केलं हे केलं, नोकरी सोडून देते.
बरोबर.
कारण त्याला कळलं तिच्या घरी ना चांगली परिस्थिती आहे आणि सासू सासरे जा म्हणतात तरी एवढी तू शिकलेली आहे, घरी बसून काय करेल.
हं. नाही तिच्या सासऱ्यांचं पण चुकीचं नाहीये. मुलीने नोकरी केली तर चार चौघांमध्ये ती कॉन्फिडेंटली बोलू शकते, स्वतःचे मतं मांडू शकते.
हो, त्यांचं चूक नाही. हो. हो, आणि घरात सर नोकरी करणाऱ्याच आहे त्यांच्या. त्याची सासू पण नर्स आहे.
ओह!
हो, जे जेला आहे तिची सासू.
हो का?
हो, ते चांगले हे एज्युकेटेड लोक आहेत ते.
अ हां.
आणि ही पण ना माझी मुलगी खूप कष्टाने शिकली, म्हणजे कुठं हैदराबादला चार वर्ष राहिली, म्हणजे खूप मेहनत करून शिकलेली ती.
मग?
म्हणे तिला नोकरीशिवाय दुसरं काही सुचतच नव्हतं.
मग? बरोबर आहे, बरोबर आहे.
काही लग्नाच्या टाइम दिला तेव्हा म्हणजे राहू दे का ते लग्न असं करायची ती. मग आता म्हणजे करायलाच पाहिजे ना म्हणून केलं.
बघा.
आता म्हणे लग्न केलं आणि मी त्रासात पडली बघ, नोकरी भेटत नाही म्हणून रडायला.
<laughs>
मग तिने स्वामीचं पण तिने केलं, दत्ताचं. मग तिने गुरुचरित्र मी पण वाचलं तेव्हा, पण एकच वेळा वाचलं पट करून. पण मला भगतताईने सांगितलं नाही तू गुरुचरित्र वाच, मग पण माझ्या मनाने मी वाचलं.
हां, बरोबर आहे.
ते पण मी ना एकदम कडक असं धरलं नाही, माझा पाय हे झाला ना, खुर्चीवर बसून केलं.
चांगली गोष्ट. हां.
म्हटलं तुम्हालाच माहिती आहे माझं कसं आहे. भगत ताई पण बोलल्या तुझ्याजवळ होणार नाही, तू थोडीशी सेवा कर.
हां. हां.
तिला कसं कळलं काय माहिती.
हां. तुमची तब्येत वगैरे बरी नसते का?
नाही, मग मी तशी बरी आहे. ते गाडी चालवते ना, माझा पाय फ्रॅक्चर झालेला ना, त्यामुळे मला थोडं बसत, तशी मी बरी आहे.
हां, हां. हो ना. वय किती आहे तुमचं?
ते काय तिला ते माझ्या बोलल्यावर मी घाबरलेली ना, आता हिने इकडे पण रिझाईन रि रिलीज घेतली आणि इकडे पण काम नाही भेटणार. ते माझं थोडं मी रडली तिच्याशी ना, ती त्यामुळे ती मला बोलली असं झालं ते.
हां, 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 हां.
ते मग ते कळलं ते तुझ्याजवळ होणार नाही, तू अकरा वेळा धोरकष्टक. पण मी पाच दोन तीन वर्ष बोललो धोरकष्टक, जसा वेळ भेटतो ना मी म्हणतेच.
हां, अरे वाह! छान, छान. वय किती आहे ताई तुमचं?
जेवढी माझ्याकडे मूर्ती. हां, माझं फिफ्टी आहे, फिफ्टी.
वय किती आहे तुमचं? अच्छा, अच्छा. तरी पण म्हणजे मराठी बोलायचा चांगला प्रयत्न करताय तुम्ही.
लहान असतानाच पासूनच होत नाही बरोबर.
हां, गोव्याकडचे आहेत तरी पण म्हणजे प्रयत्न चांगला करताय मराठीवर.
आम्ही काय करतो घरात कोकणी बोलतो ना.
हां, माहित आहे मला. कोकणी लोकांना मराठी बोलताना फार त्रास होतो मला माहित आहे.
हम्म. आणि आमचं ते कोकणीमध्ये हे झालं ना शिक्षण, इंग्लिश आणि कोकणी आमच्या गोव्याला जास्त चालते ना.
बरोबर, बरोबर, बरोबर. मी शेअर करते.
आणि आम्ही पोरांना पण मराठी बोलतच नव्हते, जे आता बाहेर गेले तर आता ते इंग्लिश इंग्लिश सर्व बोलतात ना. आणि आम्ही पोरांना ते कोकणी शिकवलेली, असं म्हणजे मराठी नाही बोलत बोलायचं होतं.
हां, हां. अगो बाई! हां, हां. मी शेअर करते हां ताई.
हां हां, thank you तुम्हाला पण धन्यवाद.
हां, श्री Swami समर्थ. हां, श्री स्वामी समर्थ.